नमस्कार, आपण बघत आहात नाशिक तेज डिजिटल न्यूज.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत मुक्काम पोस्ट शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील युवा शेतकरी दत्तात्रय डेरले यांच्या प्लॉटवर. आपण बघू शकता, अतिशय उत्तमरित्या त्यांनी फुलांचं नियोजन करून अ, खूप अ, सुंदर असा प्लॉट आलेला आहे हा. आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी अ, या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
मी दत्तात्रय जयराम डेरले, राहणार शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मी हा आपला झेंडू आहे आणि या म्हणजे व्हरायटी वगैरे किंवा हे बाकीच्या समजा आपण विद्राव्य खतं टाकतो किंवा कीटकनाशक कीट कीटकनाशक तसं आपण म्हटलं तर याला कीटकनाशक वगैरे काय लागत नाही अशी जुनी म्हण आहे, पण मग आता सध्या लागते. म्हणजे आता नि निसर्गाची जी आहे हानी आहे त्याच्यामुळं याला कीटकनाशक खतं सगळं आपलं जसं भाजीपाल्याला लागतो तसं त्याला भरपूर खर्च आहे. विद्राव्य खतं द्यावं लागतात, कीटकनाशक द्यावं लागतात.
तुम्ही या अ, फुलशेतीकडे कसे वळालात?
मी पहिला फुलशेतीमध्येच होतो. एक आठ नऊ वर्षानंतर मी परत द्राक्ष बागामध्ये होतो. द्राक्ष बागातून परत इकडे शे फुलशेतीकडे आलो आहे. तसं म्हणजे पहिलं कमर्शियल.
नाही, आज अ, आज मितीला तर द्राक्ष बागा अ, हळूहळू तो त्याचं उत्पन्न घटत चाललंय, पण मग अ, फुलशेती परवडते का तुम्हाला?
आता आपला हा पहिलाच वर्ष आहे, म्हणजे याच्या अगोदर करायचो, पण मग आता पहिला एक तोडा झालेला आहे, तर मार्केट पण चांगले, सत्तर ऐंशी रुपये किलोच्या हिशोबाप्रमाणे मार्केट पण चांगले. आणि द्र जसं द्राक्ष बागाला एकच पीक एकच पूर्ण वर्षभर करावं लागतं, तसं याला श म्हणजे आपले एक ऑप्शन असतं चार महिन्यानंतर. तर फुलशेती चांगलंच आहे. इतर म्हणजे इतर पिकापेक्षा फुलशेती मला आवडली आता. म्हणजे एक आठ नऊ वर्षापूर्वी करायचं, पण मग ते द्राक्ष बागामुळे मी सोडून दिली होती, कारण त्याला पाठचं मार्केट येते, याच्या अडचणी यायच्या म्हणून थोडंसं द्राक्ष बागा वळलं. पण द्राक्ष बागामध्ये पण मग असे प्रॉब्लेम हानी व्हायला लागली, त्याच्यामुळे मग याच्यामध्ये वळलो आता.
तुम्ही सगळा हा अ, एकाच व्हरायटी लावली का, म्हणजे एकाच अ, जातीचे फुलं आहे की सगळे?
नाही, एकाच एकाच जातीचे फुलं आहेत ते.
अ, कुठून अ, रोप आणलं होतं या अ, जाती?
ओम ओम गायत्री नर्सरी म्हणून उगाव, तर त्यांच्याकडनं आणले ते.
ओके, आत्तापर्यंत याचे तुम्ही किती तोडे केलेले?
एकच तोडा झालेला आहे, आता दुसरा तो तोडा हार्वेस्टिंगला आहे. अजून तीन चार तोडे तर व्हायला पाहिजे, कारण याला आपण क्रॉप कवर दिलं आहे. सकाळी बादड पडतं, त्याच्यामुळे याला आपण क्रॉप कवर साधारण चाळीस हजार रुपये एकरी खर्च येतो याला. तर आपण याला क्रॉप कवर वरून टाकलं आहे, बघूया, कारण आता पहिला तोडा तर याच्यामध्येच गेला समजा कीटकनाशक याच्यामध्ये, पण आता क्रॉप कवर
नाही, क्रॉप कव्हर टाकल्यामुळे अ, याचा काय अ, फायदा होईल?
नाही, जे बादड पडतं, जे धुकं येतं, समजा आता जर एक सात आठ दिवसापासून सारखं धुकं येतं आहे, तर त्याचा फायदा होईल असं वाटतं मला. म्हणजे आपण ट्रायल पहिल्यांदाच आहे, म्हणजे झेंडूसाठी क्रॉप कवर टाकणारा कुणी टाकत नाही, पण आज ऐकलेलं पण नाही, पण मी स्वतः प्रयोग.
म्हणजे आज निफाड तालुक्यातला पहिलाच शेतकरी अ, असेल का जो फुलशेतीवर कव्हर क्रॉपचा वापर करतोय?
हो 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 पहिलंच असं म्हणायला हरकत नाही. बाकीच्याकडं म्हणजे बाकी जिल्ह्यात करत असेल पण मग माहीत नाही, पण मी पहिल्यांदा पहिलाच प्रयोग केला आहे. कारण मी एका एकरामध्ये सत्तावीस पिकं घेणार एक शेतकरी होतो मागच्या वर्षी. मागच्या वर्षी पण मी तुम्हाला पण ब- बोलवलं होतं. तर एका एकरामध्ये परत आता हा जो झेंडू पीक निघाल्यानंतर परत मला पण सत्तावीस एका एकरामध्ये परत सत्तावीस पिकं घेण्याचा माझा पण उद्देश आहे. त्याच्यामुळे मी झेंडू लागवड केली होती, कारण ज्या ज्या बॅक्टेरियल फंगस वगैरे काय असेल तर त्याच्यामधून थोडंसं वाटलं होतं, म्हणून त्याच्यानंतर ते पिकं घेतल्यानंतर मी खाटच ठेवलं होतं, कारण मला पूर्ण नैसर्गिक करायचं होतं, म्हणून मी त्याच्यासाठी फुलांची लागवड केली होती. पण त्याच्यापासून फायदा झाला तर थोडंफार उत्पन्न भेटलं तर भेटू जाऊ भेटू शकतो.
नाही, आज अ, या फुलशेतीमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहेत ना, आहेत. आता सध्या मार्केट चांगलं आहे म्हणून तर आहेच.
आणि विक्रीसाठी कुठलं मार्केट अवेलेबल आहे याला?
याला भरपूर मार्केट, तसे मुंबई आहे, पुणे आहे, पण मग सध्या मी नाशिक मार्केटलाच विकतो आहे.
आज हा प्लॉट किती दिवसाचा झाला आहे आपल्या प्रेक्षकांना आपण सांगू शकाल?
आता सात आता हा पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे. पहिला एक तोडा होऊन गेलेला आहे आता.
बघा मित्रांनो, ही फुलशेती आणि क्रॉप कव्हर टाकून केलेली अतिशय सुंदर अशी ही फुलशेती आपण बघतोय. आणि माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे सर, आज मार्केटमध्ये जे अ, चायना फुलं येत आहे, अर्थात प्लास्टिक फुल म्हणतो आपण त्याला,
हो,
त्या फुलाचा काही या विक्रीवर काही परिणाम होतोय?
आहेत ना, कारण दुकानामध्ये जे लावतात जे प्लास्टिक आवरण म्हणजे प्लास्टिक फुल वा वापरतात ते, तर ते न वापरता शेतकऱ्यांना फायदा होईल या दृ दृष्टिकोनातून जर फुल जर वापरलं, कारण खूप महागडं आहे असं काही नाही. तुम्हाला दिवसभरामध्ये समजा हे जे लोक माळी लावून लावून विकताय ते ते कारण तेच आम्हाला तेच आधारभूत आहे. कारण क त्याला लय मोठा खर्च असा काही नाही, वीस तीस रुपयाला माळा भेटतात आणि वीस तीस रुपये का एवढा विशेष नाही. तर ते त्याने जर हा विचार केला, शेतकऱ्यांचा जर विचार जर केला तर याच्यामध्ये आम्हाला पण काहीतरी दोन पैसे बी भेटतील आणि याच्यातमध्ये आनंद पण वाटतो. कारण सकाळी सकाळी जे उठून जे आपण देवपूजा करतो किंवा इतर गोष्टी करतो तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना पण फायदा होईल. कारण आजच्या परिस्थितीला असं आहे की शेतकरी पूर्ण हैराण झालेला आहे. निदान काहीतरी आता समजा एक क्रॉप कवर आम्ही टाकलं, याला भरपूर खर्च येत असा, त्या खर्च
याचा एकरी किती खर्च आहे क्रॉप कव्हरचा?
चाळीस हजार रुपये एकर जातो याचा.
कुठून आणलं तुम्ही क्रॉप कव्हर, म्हणजे अ, कुठल्या बाजारातनं विकत घेतलंय का?
हे नाही, ते एक कादवा कारखान्यावरती एक दिलीप शेळके म्हणून आहे, त्यांच्याकडे भेटतं आहे. त्यांनी खास द्राक्ष बागेसाठी वापरलेलं आहे ते, म्हणजे द्राक्ष बागेसाठी आणलेलं आहे. पण मी एक प्रयोग म्हणून करून बघितलं, पण मला वाटतं बघ, कारण मी याला टाकून एक आठ दहा दिवस झाले, आठ दहा दिवसामध्ये मी त्याला आता भरपूर पाणी पण देतो. मला पाणी का देता येत नव्हतं जास्त, का बादड पडतं म्हणून पाणी जास्त देता येत नाही त्याच्यामुळे.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचं क्रॉप कव्हर टाकल्यानंतर अ, तुमच्या फुलशेतीमध्ये अ, याचा परिणाम दिसून येतोय?
हो.